आजची मुख्य बातमी, तुरुंगात असाक्षर कैद्यांसाठी साक्षरता वर्गाचे उद्घाटन. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद नांदेड शिक्षणाधिकारी योजना विभाग जिल्हा मुख्य व सत्र न्यायालयाच्या वतीने नांदेडच्या जिल्हा कारागृहात असाक्षर कैद्यांसाठी साक्षरता वर्गाचे उद्घाटन मुख्य न्यायाधीश माननीय सुरेखा कोसमकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले जिल्हा विधी प्राधिकरण सचिव श्रीमती DM जज व तुरुंग अधीक्षक DM Kharat हे या नियमित वर्गासाठी समन्वयक म्हणून काम पाहणार आहेत. हे वर्ग सुरू करण्यासाठी पुढाकार घेणारे शिक्षण अधिकारी योजना दिलीप कुमार बनसोडे यांनी कैद्यांसाठी पुस्तके, वह्या, पेन इत्यादी साहित्य उपलब्ध करून दिले आहे. या प्रसंगी तुरुंग अधिकारी रुकमे, सहाय्यक योजना अधिकारी माधव शिंगडे, शेख रुसुम व इतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पुणेचे शिक्षण संचालक योजना डॉक्टर महेश पालकर व जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे, माध्यमिक शिक्षणाधिकारी माधव सलगर व योजना शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोडे हे या अनोख्या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. कळत नकळत घडलेल्या घटनेमुळे दीर्घकाळ अंधार कोठडीत राहणाऱ्या असाक्षर कैद्यांच्या जीवनात साक्षरतेचा उजेड पेरण्यासाठी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत या अनोख्या साक्षरता वर्गाचे सर्वत्र कौतुक
पडेल याच्यासाठी नेहमीच काही विचार माझ्या मनामध्ये येत असतात आणि त्यातला सगळ्यात म्हणजे शिक्षण जे मी आज लिहिलं आहे, आज मी जे लिहिलं ते कोणाकोणाला वाचता आलं, म्हणजे एक दोघांना, चार पाच लोकांना वाचता आलं. तर काय लिहिलेलं आहे की जो शिकेल त्याची प्रगती होईल. तर अनेक लोकांना आता तुम्हाला कदाचित घरची परिस्थिती नसेल, लहान असताना म्हणून शाळेत जायला मिळालं नसेल किंवा कोणाला तरी एक नावड उत्पन्न होते आणि तुम्हाला पटवण्यासाठी कोणीतरी तुमचे आईवडील कमी पडले असतील, नातेवाईक कमी पडले असतील म्हणून तुमच्याकडनं शाळा सुटली असेल, किंवा जेव्हा तुम्ही 14-15 वर्षाचे झाले असाल, कोणीतरी घरातलं कर्ता पुरुष वारतो आणि तुम्हाला नाईलाज असताना काम करावं लागतं आणि म्हणून शाळा सुटली असेल. अशी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं कारण घडलं असेल आणि म्हणून तुम्ही शिक्षणाची ही जी सगळी यात्रा.
झालेलं होतं. आतमधूनच 10वी 12वी ग्रॅज्युएशन केलं, LLB केलं, LLM केलं आणि आज हायकोर्टमध्ये तो वकील म्हणून काम करत आहेत. आणि त्यांना मराठी आपले जे हे असतात, न्यूज वाहिनी असतात, त्याच्यात डिबेटिंगसाठी बोलवलं जातं. आणि मॅडम, विशेष म्हणजे त्यांना माहीत आहे की हे काम कोणाचं आहे. अधीक्षकांच्या विरोध ॲलिगेशन्स असतात, त्याच्यात सरळ सांगतात की हे अधीक्षक याच्यात काही करू शकत नाही, तुम्ही सचिवाला बोलवा आणि तिथे मॅटर लगेच संपतात. नाहीतर बरेचसे वकील असे असतात की सांगतात त्यांना की तुम्ही अधीक्षकांना बोलवा, अधीक्षक म्हणतात माझ्या अधिपत्यातलं नाही, तुम्ही शासनाकडे जावा, तिथं वेळ जातो आणि त्याच्यामुळे निकाल लवकर निघतात. त्यांना नॉलेज आहे आणि बऱ्याच कैद्यांचे फ्रीमध्ये कामं करतात. कारण की मी पण एक कैदी होतो म्हणतात ते पहिले, त्याच्यातून आता बाहेर आलो, मला माहीत आहे दुःख काय असेल ते, म्हणून ते फ्रीमध्ये करतात. आणि जे इच्छानुसार 10,000 5,000 घ्या तेवढ्यात ते सुख मानतात आणि तेवढ्यात ते त्यांचे प्रॅक्टिस करतात. असं तुमच्यातलं एक जण तरी उभं यायला पाहिजे, समोर यायला पाहिजे, हे बाजूला जाईल आपला. गुन्हा केला आज तो माणूस वकील म्हणून कोर्टासमोर जाऊन बाजू मांडतो. एवढं.
उपक्रम याचा प्रमुख उद्देश सांगतो मित्रांनो, की आताच सरांनी प्रास्ताविकच सांगितलं की एखादी गोष्ट आपल्याला माहीत नसते, त्यामुळे आपण बऱ्याचशा वेळेस त्याच्यामध्ये ट्रॅपमध्ये पडतो किंवा एखादा गुन्हा असेल. तुम्ही पाहा, कधीही ज्याला जेवढा शिकेल, जेवढी माहिती होईल तेवढी ती गोष्ट करत नाही. ग्रामीण भागात जर गेलं तर आपला आमचा एखादा जर खेडोळ माणूस असेल तर लागलीच दगड घेऊन लोक फोडायला, पण तो चार अक्षरं शिकलेला नाही पुढे, त्याला माहीत आहे हे केलं की पुढं काय परिणाम होईल. यासाठी आपल्याला म्हणजे हे शिक्षण महत्त्वाचं असते. केवळ ही एक पायरी आहे. त्यानंतर मी सरांना एक सांगितलं की आपल्याला डायरेक्ट पाचवीला बसता येतं, तुम्हाला कुठलंही वय असो, आठवीला बसता येतं आणि नंतर दहावीची परीक्षा पण देता येते. तुमच्यापैकी जर कुणी आठवीपर्यंत शिकलेलं असेल तर तुम्हाला डायरेक्ट दहावीची परीक्षा देता येते. त्याची मी सर्व सुविधा इथं उपलब्ध करून देतो सरांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना. इव्हन त्याच्या पुढं 12वीला जायचे.